नमस्कार, SUDARSHAN PRABODHAN NEWSमध्ये आपलं स्वागत. कालच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा तिसऱ्यांदा शपथविधी झाला आणि हा होत असताना हा फोटो एका नामवंत पेपरच्या मुखपृष्ठावर छापून आला आहे. तर हे देवेंद्र पर्व सुरू होताना ह्या फोटोमध्ये आपले पंतप्रधान मोदी साहेब, राज्यपाल राधाकृष्णन व मुख्यमंत्री हे सरळ पाहत आहेत, परंतु त्यांच्या दोन्ही बाजूला उभे असलेले उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार आणि दुसरे एकनाथजी शिंदे, हे दोघंही फोटोकडं न पाहता, समोर न पाहता एकमेकाकडे जणू वाकारलेल्या नजरेनं पाहत आहेत. अरे यांच्यामुळं माझं नुकसान झालं असा दोघांचाही समज झालेला दिसतो. आणि मला वाटतं देवेंद्रजींना या दोन वाकारणाऱ्या उपमुख्यमंत्र्यासमवेत राज्यकारभार चालवायला जरा अवघडच जाईल. खरं तर या तिघांचीही कपॅसिटी अशी आहे, तिघेही राजकारणी आहेत, समाजाचं त्यांना भान आहे, कोणती कामं करायची त्याचं ज्ञान आहे. पण जर हे असेच शेवटपर्यंत एकमेकांस वाकारत राहिले तर जे आश्वासनं दिली आहेत लाडक्या बहिणींना किंवा शेतकऱ्यांना, समाजाला, वयस्कर माणसांना, हे कशी पूर्ण करणार? या बाजूला, डाव्या बाजूला अजितदादा, हे पहा वाकारल्यागत या बाजूचे शिंदे आहेत, त्यांच्याकडे पाहतायत आणि ते आपल्याकडे वाकारून पाहतायत, मग शिंदे त्यांच्याकडे वाकारून पाहतायत. तर हे असं चालणार नाही. खरं तर मी 45 वर्ष पत्रकारिता करतो, परंतु अलीकडं कोणता कोणत्या राष्ट्रवादीतला आणि कोणता कोणत्या शिवसेनेतला याचा काही तेळमेळ त्यांनाच नसल्यामुळे मी जरा राजकीय पत्रकारिता कमी केली. पण हा फोटो पाहिला आणि वाटलं काहीतरी बोलावं. आता कोणता कोणत्या पक्षात कधी जाईल आणि त्यांच्यासाठी खालचे कार्यकर्ते एकमेकाची डोके फोडून सतत एकमेकांशी भांडत राहतात. म्हणून हे पुढं सगळे अपक्ष विरोधक सगळे एकत्र येऊन एका बाकड्यावर हास्यविनोद करत असतात आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी डोके फोडत असतात. तरी या देवेंद्र पर्वाला सर्वांच्या शुभेच्छा. आणि हे शासनाच्या सर्व योजना अगदी उत्तमरित्या राबवतील असा आशावाद वाटतो. फक्त हे बाजूचे वाकारलेले अजितदादा आणि हे कॉमन मॅन मुख्यमंत्री, अँग्री मॅन एकनाथजी शिंदे यांना त्यांना सांभाळूनच घ्यावं लागेल. हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्र्यांचा हसरा चेहरा 4-5 दिवस जरा लोपला होता. काहीतरी आजारी होते म्हणतात की गृहमंत्रीपद मिळत नाही ही अडचण होती, पण होता या हसऱ्या चेहऱ्याप्रमाणे ते खुश दिसत नव्हते. परंतु नाविलाजानं त्यांनी एकोपा राखला, महाराष्ट्राचं हित पाहिलं, पक्षाचं हित पाहिलं आणि भाजप खरं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना संपवायला लागला होता. संपवण्यासाठी त्यांनी पक्ष फोडले होते. पण मला वाटतं ते पक्ष संपवण्याऐवजी भाजपनं दोन्ही शिवसेना प्रबळ केल्या आणि दोन्हीही राष्ट्रवादी स्ट्रॉंग केल्यासारखं राजकारणातून जाणवतंय. तरीही या देवेंद्र पर्वाला आमच्या SUDARSHAN PRABODHAN न्यूजतर्फे कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्राचं भलं करतील अशी अपेक्षा बाळगूयात. धन्यवाद.